नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आभ्या उर्फ अभिषेक साठे असं म्हणलं जाणारा एक रील स्टार यांनी 19 फेब्रुवारी एक गळफास घेऊन आपल्या घरामध्ये त्यांचं आयुष्य संपवलं. याचं अद्याप काही जास्त जे पुरावा आहे तो भेटलेला नाही, पण असं सोशल मीडियावर असं म्हणलं जातं की त्यांचे जे फॉलोअर्स आणि जे रील्स आहेत हे खूप काही व्हायरल होत आहे. एक प्रेम प्रकरण, याच प्रकरणामधून अभिषेक साठे यांनी आपलं जीवन संपवलं असं समजलं जातं. जो एक मुलगी होती, जो मुलगी ती आहे ती भाग्यश्री, याच्यासोबत त्यांचं लग्न झालेलं होतं आणि या तणावामधून त्यांनी काही दिवसापूर्वीच त्यांचं वेगवेगळे राहत होते आणि आत्ता असं समजलं जात आहे की अभिषेक साठे यांनी आपल्या राहत्या घरी त्याने आपलं आयुष्य संपवलं. 22 वर्षाचा तरुण यांनी हे कोल्हापूरमध्ये राहणारा, इचलकरंजीमध्ये राहणारा जो अभिषेक साठे आहे, हा अवघ्या 22 वर्षाचा मुलगा आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर त्यांनी आपली रील चालू केली आणि त्यांच्यावर 1,50,000च्या वर फॉलोअर्स आहेत. लोकांचे मन जिंकले आणि लोकांच्या मनामध्ये घर केलं. अभिषेक साठे यांनी जो भाग्यश्री नावाची जो मुलगी आहे यांच्या आणि त्यांचं लग्न झालेलं होतं काही दिवसापूर्वी आणि पण त्यांच्यामध्ये दोघांमध्ये भांडणं झाले आणि नंतर ते वेगळे वेगळे राहत होते. पण असं काही हे जो आहे प्रकरण, हे प्रेम प्रकरणमधून असं काही घडलं आहे की तो काही वेगळा आहे हे आतापर्यंत काही स्पष्ट झालेलं नाही आहे. अभिषेक साठेंनी 2 दिवसाच्या अगोदर त्यांच्या मित्राला कॉल लावला आणि तो म्हणत होता की मला खूप काही अडचण आलेली आहे की तू मला तुझ्या मोबाईलवर नाही तर दुसऱ्या मोबाईलवरून कॉल कर, कारण की मी खूप काही अडचणीमध्ये फसलेलो आहे, असं अभिषेक साठे यांनी 2 दिवसाच्या अगोदर म्हणलेलं होतं. म्हणून अभिषेक साठे यांनी काहीतरी त्यांना धोका दिलेला होता आणि त्यांनी आपलं जो मनातली जी गोष्ट आहे ती काय बाहेर सांगितली नाही आणि अभिषेक साठे यांनी अखेर असा निर्णय घेतला की आपण आयुष्यामध्ये राहायचं नाही आणि त्याने आपलं आयुष्य संपवलं. अभिषेक साठे यांनी कोणत्या तणावामधून त्यांनी आपलं जीवन संपवलं हे आतापर्यंत काही स्पष्ट झालेलं नाही आहे.